आज अकोला फ्लॅश म्हणजे थेट बियर ब्रेकिंग न्यूज. एमआयडीसी परिसरात बियरने भरलेला ट्रक रस्त्यावर पलटला आणि ट्रक पलटण्याचा आवाज आल्यावर मदतीसाठी धावणारे लोक चक्क बियरवर तुटून पडले. ड्रायव्हर आणि क्लीनर किरकोळ जखमी झाले, पण जखमी कोण हे कुणालाच आठवलं नाही. सगळ्यांची नजर होती ती थेट किंगफिशरच्या पेट्यांवर. लोकांनी एक एक पेटी उचलली आणि धूम ठोकली. कोणाच्या डोक्यावर, कोणाच्या सायकलवर बियरची पेटी असे चित्र दिसू लागले. एक आजीबाई तर म्हणाल्या, "माझ्या पोरासाठी घेते हो." दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, पण तोपर्यंत जनता आपली ड्रायडेची तयारी करून निघूनही गेली होती. आता प्रश्न असा, अपघात झाला होता का ऑफर सुरू होते? कोण मदतीला आलं नाही, म्हणूनच इथे मदतीपेक्षा बियर लोकांना महत्वाची वाटली, हे दुर्दैव आहे. एमआयडीसी परिसरात बियरचा ट्रक पलटला आणि लोकांच्या चेहऱ्यावर आनंदाचा झरा फुलला. ड्रायव्हर आणि क्लीनर बाजूला जखमी अवस्थेत होते, पण तिथे माणुसकी कुठेच दिसली नाही, कारण सगळ्यांची नजर होती फक्त बियरच्या पेट्यांवर. सकाळपासून सुट्टी मिळाल्यागत लोक एक एक पेटी उचलून पळत होते. कोण स्कूटीवर ठेवत होतं, कोण झोळीत भरत होतं, तर कोणी सरळ डोक्यावरच ठेवून धावत होतं. या सगळ्या लुटीनंतर पोलीस जेव्हा घटनास्थळी पोहोचले, तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर एक रियालिटी शो सुरू होता. मग काय, पंचनामा झाला, पण बियर गायब होत्या. OTT news, Akola.
Follow use OTT News. Thanks for watching.